DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
स्वप्नपूर्ती सहकारी गृहरचना संस्था रजिस्ट्रेशन अंतिम टप्प्यात आले असून त्याची आढावा बैठक दिनांक 8/3/2024 रोजी स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीच्या सांस्कृतिक भवनमध्ये पार पडली. यावेळी पालिकेकडून सहाय्यक आयुक्त अण्णा बोदडे तर सोसायटी रजिस्ट्रेशन करण्यासाठी सीए म्हणून जे काम करतात ते खुणे सांगवे ॲडव्होकेट असोसिएटही यावेळी उपस्थित होते. यावेळी अण्णा बोदडे यांनी बोलताना सांगितले की आपल्याला स्वप्नपूर्ती सहकारी गृहरचना संस्था हा प्रकल्प अत्यंत सुंदर बनवायचा असून त्यासाठी पालिका सदैव तत्पर राहील. आपला दवाखाना, झिरो कचरा प्रकल्प अशा विविध सरकारी योजना पालिका या ठिकाणी राबवणार आहे. ही सर्व कामे आपण बचत गटामार्फत करणार आहोत, जेणेकरून त्यासाठी जास्तीत जास्त महिलांना रोजगार आपण मिळवून देऊ शकतो. त्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. अजून कोणाला काही नवीन संकल्पना आहे का जी सोसायटीच्या फायद्यासाठी असू शकेल, अशी विचारणाही त्यांनी यावेळी उपस्थित लाभार्थ्यांना केली. उपस्थित लाभार्थ्यांनी पेंडिंग कामाकडे अण्णाचे लक्ष वेधले असता पुढच्या आठवड्यात पुन्हा आपण मीटिंग घेऊ आणि त्या मीटिंगसाठी सर्व कमिटी मेंबर पालिकाकडून मी आणि सर्व ठेकेदार ज्यांनी ज्यांनी इथे काम केले आहे त्यांना सर्वांना बोलावून सोसायटी रजिस्ट्रेशनच्या अगोदर आपल्यासमोर सर्व पेंडिंग कामे करून घेऊ, असे आश्वासनही अण्णा यांनी यावेळी उपस्थितांना दिले. तसेच जे लोक सोसायटी रजिस्ट्रेशन चार्जेस 2420 रुपये दरमहा 1000 सोसायटी भरावी लागते ती देत नाहीत, अशा लाभार्थ्यांची नोंद घेऊन पालिका लवकरच त्यांच्यावर कडक कारवाई करणार आहे. कायदा सुव्यवस्था बाधित ठेवण्यासाठी आणि गुन्हेगारी प्रवृत्ती याविषयी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना बोलावून सोसायटी आवारात त्यांचे कायदेविषयक विचार शिबिर म्हणजे काय, काय करावं काय नाही, कोणते कार्य गुन्हेगारीकडे पाऊल टाकते याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती सोसायटी धारकांसाठी लवकरच वेळ घेऊन आयोजित करू, असेही महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अण्णा बोदडे यांनी सांगितले. खुणे सांगवे अँड सोसायटी सीए बोलत असताना त्यांनी सांगितले की सोसायटी रजिस्ट्रेशन अंतिम टप्प्यात आले असून 31 मार्चच्या अगोदर ते पूर्ण होईल. त्यासाठी सर्व लाभार्थ्यांच्या सह्या आपल्याला लागणार असून त्यासाठी प्रत्येक विंग वाईज आपण फाईल केलेल्या आहेत, त्यामध्ये सर्वांचे फॉर्म आहेत ते भरून त्याबद्दल सर्व माहिती दिली आणि त्या विंग वाईज सहाय्यक आयुक्त अण्णांच्या हस्ते कमिटी मेंबरकडे सुपूर्त केल्या. बैठक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी स्वप्नील उत्तेकर, तुषार थोरात, अविनाश कानडे, सचिन कोळेकर, रघुवीर थिगळे, नवनाथ लोखंडे, माया पवार, रवींद्र सोनवणे, गौरी कुलकर्णी, प्रकाश शेठ, मंजूर सय्यद, गोरक्ष उदार, संतोष दातीर, हंसराज कोळी, पत्रकार जाधव मुकेश, संतोष सिंग गोलाईत, लक्ष्मण बुधवंत आदी कमिटी मेंबर उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.